विचार केले नाही, पूस केले नाही, फोन केले नाही. त्यांनी 4 दिवसामध्ये ह्यांनी माझ्या मुलाचा ह्यांनी बळी घेतला, खून केला. आता का दखल घेत नाहीत सरकार लोक? झोपी गेल्यात का? त्यांना वाटत नाही का? आज जर त्यांच्या पोटातून मूल गेला असतं तर त्यांना पण लागला असता आग, त्यांना आग लागली असती. म्हणून हे लोक आपली दखल घेत नाही. म्हणून हे सगळे माझे भाऊ बंध, माता आणि बहिणी हे सगळे आंदोलन काढले. शांततेनं आंदोलन जाऊ द्या, शांततेनं आंदोलन आपलं जाऊ द्या आणि आपल्याला न्याय तर भेटलाच पाहिजे. आणि जे जे गुन्हेगारी आहेत हे मारहाण केलेले माझ्या बांधू भावांना, माझ्या सोमनाथला, त्यांना सर्वांना जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना सर्वांना पोलिसांना फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. आणि टाकलेला पाऊल मागे घेणार नाही, न्याय भेटल्याशिवाय मागे हटणार नाही. हे माझं भीम सैनिक, हे भीम सैनिक माझं असंच शेवटापर्यंत माझ्या सोबत असंच राहते आणि मला असं साथ देते आणि मी पण त्यांना साथ देते.
सोमनाथ सुर्यवंशी यांनी विजय बापुरे यांच्या कुटुंबियांना न्याय भेटावा यासाठी आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने.
माझा अविनाश सुर्यवंशी, अशोक सुर्यवंशी, माझे दोन मुलं मी आंदोलनामध्ये पाठवीत आहे. आता हे लॉंग मार्च मध्ये 24 तास सोबत राहणार आहे. आणि इथून ह्या सर्वांना माझ्या बांधव आणि बहिणींना, माझ्या माता आणि बहिणींना, बंधू आणि भावांना, ह्यांना कुठंच कसलीच त्रास व्हायला नकोय.
आंबेडकर अनुयायी
आणि शांततेने सर्वांनी इथून आंदोलन पार पाडा, जाऊ द्या, शांततेनं जाऊ द्या.
परभणी येथून मुंबई
आणि आपल्याला न्याय तर भेटलाच पाहिजे, न्याय तर भेटला पाहिजे. म्हणून तर हे सर्व आपलं चालू आहे ना. आपल्याला इथं परभणीमध्ये न्याय दिले असते तर आपलं हे आंदोलन कशाला गेलं असतं मुंबईपर्यंत? हा सुखासुखी आनंद जायची आपली. त्यांनी न्याय दिले नाहीत आपल्याला, ते विचारपूस केले नाहीत, आपली दखल घेत नाहीत, म्हणून आपण जायचंय मुंबईला. न्याय तर द्यायलाच पाहिजे आणि न्याय तर द्यायला आपण घेणारच आहे. न्याय घेतल्याशिवाय मागं हटणार नाही.